नितेश राणेंच्या विरोधात पिंपरी येथे शरद पवार गटाकडून तसेच मुस्लिम बांधवांकडून जोरदार निदर्शनं करत नितेश राणेंच्या प्रतिमेला जोडे मारत आंदोलन. पिंपरी चिंचवड शहरात राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून नितेश राणेंच्या विरोधात जोरदार निदर्शनं करण्यात आली आहे. नितेश राणेंकडून मुस्लिम बांधवांबद्दल केलेल्या वक्तव्याचा निषेध म्हणून आज पिंपरी चिंचवड येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनावेळी नितेश राणेंच्या प्रतिमेला जोडे मारत आंदोलन करण्यात आलं. तसेच नितेश राणेंचा निषेध करत जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. या आंदोलनावेळी शरद पवार गटातील पदाधिकारी व मुस्लिम बांधव मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.
गेल्या 4-5 महिन्यापासून भाजपचे आमदार नितेश राणे हे जाणीवपूर्वक महाराष्ट्रामधील हिंदू मुस्लिम समाजामध्ये तेढ निर्माण करण्यासाठी सातत्याने वादग्रस्त विधाने करत आहेत. तुम्ही बघितलं असेल, मागच्या 2-3 महिन्याखाली देखील त्यांनी एका सभेमध्ये सांगितलं होतं की तुम्ही मुस्लिमांवर हल्ले करा, त्यांना सगळ्या गोष्टी करून या, त्याच्यानंतर मला फोन करा आणि फोन केल्यानंतर कुठला पोलीस गुन्हा दाखल करतो हे मी बघतो, कारण की आपला बाप सागर बंगल्यावर बसला आहे. एकतर्फे त्यांनी देवेंद्र फडणवीसांच्या नावाने दम देत पोलिसांनाही देखील दम दिला. त्याच्यानंतर परत त्यांनी तेच वक्तव्य केलं, त्यात पोलिसांची बदनामी केली, पोलिसांना त्यांनी सज्जड दम दिला. पोलिसांनी त्यांनी सांगितलं की या पोलिसांनी जर आमच्यावर गुन्हे दाखल केले तर यांना अशा जागी मी पाठवतो की तिथून फक्त त्यांना बायकोला फोनसुद्धा करता येणार नाही, अशा जागी त्यांची ट्रान्सफर करेल, असा दम त्यांनी दिला. त्याच्यावरच तो थांबला नाही, तर त्यांनी काल परवा त्याच्या भाषणामध्ये मुस्लिम समाजाला मस्जिदमध्ये जाऊन घुसून आम्ही बाहेर काढू, म्हणजे एक प्रकारे त्यांनी महाराष्ट्रामध्ये नरसंहार करण्याची त्यांनी धमकी दिली आणि त्याच्यावर या वक्तव्यावरून देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात यावा या मागणीसाठी आम्ही राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीने आज इथं आंदोलन केले.